नमस्कार मित्रांनो, धनगरी जीवन प्रवास या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आता आपण बघणार आहोत धनगरी ढोल वादन स्पर्धेविषयीची माहिती पुढीलप्रमाणे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये बैलगाडी स्पर्धा, घोडागाडी स्पर्धा, त्यानंतर श्वान स्पर्धा, ट्रॅक्टर स्पर्धा. त्याचप्रमाणे धनगर समाजामध्ये धनगरी ओवी आणि धनगरी ढोल वादन स्पर्धा ह्या घेतल्या जातात. या स्पर्धेचे नियम व अटी आणि ही स्पर्धा कशी घेतली जाते ते पुढीलप्रमाणे आपण बघणार आहोत. स्पर्धेसाठी वाळू आणि सिमेंट यांचे मिक्सचर करून एक कट्टा केला जातो. त्या कट्ट्यावर जुन्या तांब्याचा थाळा हा पालथा घातला जातो. त्या थाळ्याच्या बरोबर सेंटरला एक जुना नाणा म्हणजे बंदा ठेवला जातो. त्याच्यावर एक वाटी भंडारा घातला जातो. या थाळ्यापासून चार ते पाच फुटावर एक सर्कल मारला जातो. त्या सर्कलला जर स्पर्धकाने पाय टच केला तर तो स्पर्धक बाद केला जातो. या स्पर्धेसाठी पाच मिनिटाचं टायमिंग असतं. या पाच मिनिटात स्पर्धक ढोल वाजवून रुपया खाली पाडतात. या स्पर्धेमध्ये स्पर्धकाच्या वयाची अट नाही. स्पर्धेसाठी एका संघात सहा स्पर्धक असतात. त्यामध्ये पाच स्पर्धक हे ढोल वाजवतात आणि एक स्पर्धक हा कैताळ वाजवत असतो.